आपण स्थानिक पातळीवरही चेकिंग करतो दुधाचं आणि इथेही.
हो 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 सर.
मग हे दोन वेळी कशामुळे करतो आपण?
आता हे बघा, सुरुवातीला ते तिथून दूध देणार आहेत आम्हाला, तर जे त्यावेळेस ते दूध आम्हाला देतात त्यावेळेस ते रॉ मिल्क असतं आणि ज्यावेळेस ते दूध देतात, आता मला सांगा, बेसला जर आपण चांगल्या प्रतीचं दूध तपासून नाही घेतलं तर माझ्याकडे तर ते टँकर थ्रू येतंय किंवा ते आमचं ते दूध घेऊन ते बल्क कूलरमध्ये ऍड करतात किंवा त्या रिस्पेक्टिव्हली चिलिंग सेंटरमध्ये दूध येतं, तिथल्या सायलो टाक्यांमध्ये येतं ते दूध. मग थंड होऊन परत त्याच्यामध्ये भेसळ होण्याची शक्यता नाकारू शकत नाही आपण, समजा खालच्या ग्राउंड रूट पासून. सो आपण ग्राउंड रूटलाही अशा प्रकारच्या अत्याधुनिक मशीन्स दिलेल्या आहेत, ते आपण चेक करतो. तर मग खाली आपण चेक करताना काय करतो की बाबा बेसिक टेस्टिंग करतो खाली, की फॅट किती आहे, SNF किती आहे, लॅक्टोमीटर किती आहे आणि त्याच्यामध्ये चव वासवर आपण पाहतो. कारण कधी कधी काय होतं, एखादी गाय नवीन वेलेली असेल, तिला लहान बाळ झालेलं आहे, परंतु नंतर ती गायचं दूध 5 ते 6 दिवस दूध घ्यायचं नसतं. तर ते कधी कधी काय होतं की लोक थोडेसे पैसे मिळतात म्हणून आणि वाया का घालवायचं, ते गाईचं ऍक्च्युअल त्या बछड्याला दूध पाजलं गेलं पाहिजे, कालवडीला दूध पाजलं गेलं पाहिजे, परंतु ते पाजण्याच्या ऐवजी ते थोडंसंच पाजतात आणि परत ते आपल्याला दूध ऍड करतात. तर त्यामध्ये काय होतं, त्यामध्ये काउंट जास्त असतो दुधाचा, मायक्रोबॅक्टेरियाज वगैरे. सो त्यामध्ये आपण काय करतो, ते दूध तिथं टेस्टिंग केलं जातं. सो तिथं चव वास घेतला दुधाचा की आपल्याला समजतं आणि मग ते दूध आपण खाली तपासणी करतो. खाली तपासणी मशीन्सद्वारे केली जाते आणि त्यानंतर ते दुधाला आपण 4 टेम्परेचरपर्यंत थंड करून ते दूध आपण टँकरद्वारे कात्रज डेअरी येथे पाठवलं जातं. सो ग्राहकाला देताना उत्तमात उत्तम Quality द्यावी, अतिशय चांगल्या प्रकारचा प्रोडक्ट त्याला द्यावा कात्रजचा. सो त्यासाठी आपण इथे दुसऱ्यांदा पुन्हा टेस्टिंग करतो. जरी तिथून आपल्याला एखादं कोणतं भेसळीचं दूध आलेलं आहे आणि असं आजपर्यंत झालेलं नाही. आता गेली मी 15 वर्ष नोकरी करतोय, 15 वर्षात माझा असा एकही अनुभव नाही की खालून आम्ही भेसळीचं दूध आले आणि ते आम्हाला इथं स्वीकारलं पडलेलं आहे. अजिबात असं काही झालेलं नाही. सो आपण पुन्हा एकदा इथं टेस्टिंग करतो आणि त्या प्रकारे ग्राहकाला अतिशय चांगल्या दर्जाचं गुणवत्तापूर्ण दूध द्यायचा प्रयत्न करतो. आणि कात्रजचं नावच सर असं आहे की आपण कायमच लोकांना अतिशय गुणवत्तापूर्ण प्रोडक्ट देत आलेलो आहे.